गडगा सिपना तापी नदीच्या पात्रात पाण्याची पातळी वाढल्याने धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दोन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर मेळघाटातील धारणी तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हिवाळी पिकांची आशा निर्माण झाली आहे.
मेळघाटातील धारणी तालुक्यात तब्बल दोन महिन्यांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाचे आगमन झाले आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे गडगा सिपना तापी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. यामुळे बळीराजासह सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांची पिके वाचली आहेत आणि त्यांना हिवाळी पिकांची आशा निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे प्रमाण कमी आहे, कारण नाले आणि नद्यांच्या प्रवाहांमुळे शेतातून पाणी वाहून गेल्याने जास्त नुकसान झाले नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतांना नाल्यांमुळे नुकसान झाले आहे त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. या पावसामुळे शेतकरी आणि नागरिक दोघेही आनंदी आहेत आणि त्यांना आशा आहे की पाण्याची पातळी वाढल्याने हिवाळी पिकेही चांगली येतील.
गडगा नदीवर उभा आहोत. सध्या आपण या क्षेत्रातील शेतकऱ्यांचे अ, शेती व पाणीबद्दल माहिती जाणून घेण्याकरिता आलेलो आहोत. संपूर्ण शेतकरी यावेळेस सुखावलेले आहे आणि खुश आहे, कारण की मेळघाटात पहिल्यांदाच तीन दिवसापासून जे संततधार पाऊस झालेला आहे तो या अ, म्हणजे पहिल्यांदाच एवढा पाऊस झालेला आहे व शेतकऱ्यांचे काही फारसे नुकसान झालेले नाही. ज्या शेतामधून नालेखोरे वाहत आहे त्या शेतातले थोडेफार नुकसान झालेले आहे, अन्यथा काही नुकसान झालेले नाही. परंतु शेतीकरिता जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं पाणी हे पहिल्यांदाच धारणी तालुक्यात आलेलं आहे. मी संदीप राऊत, citynews प्रतिनिधी, मेळघाट, धारणी.
पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे धारणी तालुक्यात आनंदाचे वातावरण आहे. आता शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पाण्याची पातळी अशीच वाढत राहिली तर नक्कीच हिवाळी पिके चांगलीच.